चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen चॅनलमध्ये. आज करणार आहोत भोपळ्याचे आपण म्हणजे एक तिखट पदार्थ. आता अगोदर मी याला सो म्हणजे किसून घेणार आहे. हे बघा मस्त सो त्यावरची साल काढून झाले. आता मी याला किसून घेणार आहे असं बारीक, आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करू. हे बघा असं छानसं किसून घेतलं आहे. मी आता ह्याला पिळून पाणी काढणार आहे. हे बघा मी बेसन पीठ घेतलं आहे एक दोन चम्मच. आता टाकत आहोत तांदळाचं पीठ, ते पण एक दीड चम्मच. आता ह्याच्यात मसाले टाकत आहोत आपण, हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि तीळ. भरपूर असं तीळ टाकले, जिरे थोडासा क्रश करून टाकायचा आपल्याला. परत टाकणार आहोत थोडासा ओवा, ते पण असं चोळूनच टाकायचं आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा एक चम्मच टाकणार आहे मी, अंदाजे एक चम्मच टाकले. आणि हे पिळून घेतलं मी, ह्याचं पाणी काढून घेतलं. आता टाकत आहोत भरपूर असं कोथिंबीर. आता टाकत आहोत मीठ एक चम्मच. हे बघा चिमूटभर हिंग हिंग. आता हे छानसं मिक्स करून घेणार आहोत. ते भोपळ्याचं म्हणजे पिळून घेतलेलं पाणी आहे, मी फेकून नाही दिलं, तेच मी ह्याला वापरणार आहे. म्हणजे लागलं तर, लागणार नाही असं वाटतंय तरी गरज पडली तर वापरणार आहे. हे बघा असा गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला. आणि आता हे आपण वापरायला ठेवत आहोत. पाणी काही लागलं नाही मला हे ठेवलेलं, फक्त ते आपण किसलेलं होतं त्याच्यामध्ये जेवढं तयार झालंय, पाणी टाकायची गरज पडली नाही.
चला आता ह्याला वाफवून घेऊया आपण. आता आपण चाळणीला थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि इकडे पाणी गरम व्हायला ठेवले, मी ह्याच्यावरती ठेवणार आहोत. आणि ह्याच्यात थोडंसं तेल टाकून आपण ह्याचे रोल करून वाफायला ठेवणार आहोत. अशा पद्धतीने हे अशा आकाराचे, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही, अशा करून आपण वाफवून घेणार आहोत. हे बघा असे अशा पद्धतीने करून ठेवले. आता याला एक चांगलं वीस मिनिटं आपण उकडून घेणार आहोत. हे बघा आपले उकडून तयार झालेले आहेत, वीस मिनिटं झालेले आहेत.
मला एक स्किल नाही मला एक स्किलच ॲक्वायर नाही करता आला अजून.
हे बघा शिजले.
शब्दशः अर्थ घेऊन या, म्हणी एक मी साकारचा आहे.
आता आपण याचे कट करून घेणार आहोत आणि फ्राय करणार आहोत. तेल गरम व्हायला ठेवले. हे बघा असं छोटे छोटे पातळ कट करून घेणार आहोत आपण अशा पद्धतीने.
आणि हसतो बघ पाठीमागं. आधी आधी वॉर्मअप करतो असं ॲनालिसिसच घ्यायचा असतो डायरेक्ट.
हे बघा असं कट करून घेतले. आता आपण फ्राय करणार.
माझं दुःख किती.
तेल गरम झालेलं आहे आपलं. हे बघा छानसं भाजून तयार आहे. आता आपण हे काढून घेत आहोत. बघा आपले वडे तयार झाले, खुसखुशीत असं. हे बघा असे तयार झालेत आपले वडे, खुसखुशीत चांगले. म्हणजे टमाटा सॉस सोबत तुम्ही खाऊ शकताय, खूप टेस्टी झालेत. चला तर आवडले तर रेसिपी कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या वेळेस.